आजची वात्रटिका आहे नुकसानीचा पंचनामा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आणखी कोणकोणतं नुकसान झालं हे वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. गजबजती घर गेली, गजबजती घर गेली, दावणीची गुर ढोर गेली. गजबजती घर गेली, दावणीची गुर ढोर गेली, त्यांनी बघायचं कुणाकडं ज्यांची तरणी ताठी पोरं गेली. त्यांनी बघायचं कुणाकडं ज्यांची तरणी ताठी पोरं गेली, ज्यांची तरणी ताठी पोरं गेली. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं. गजबजती घर गेली, गजबजती घर गेली, दावणीची गुर ढोर गेली. गजबजती घर गेली, दावणीची गुर ढोर गेली, त्यांनी बघायचं कुणाकडं ज्यांची तरणी ताठी पोरं गेली. त्यांनी बघायचं कुणाकडं.